काय सांगाल या देखाव्याविषयी?
जर हा तुम्ही देखावा पाहिला तर मुळामध्ये आज आपली जी सनातन संस्कृती किंवा आयुर्वेदाची संस्कृती त्याची कास धरून ह्या ठिकाणी आपण काही अंशी जी आयुर्वेद वनस्पती ज्या निसर्गात पाहतो, काही लोकांना त्या माहिती असतात, ऐकलेल्या असतात, प्रत्यक्ष पाहिलेल्या नसतात. त्या वनस्पती आणि त्याच्यानंतर एक दुर्मिळ वनस्पतींचं या ठिकाणी मी अनोखं प्रदर्शन मांडलेलं आहे. त्याच्या मागची एकच भावना आहे की आताच्या पिढीला ह्या गोष्टींची माहिती होणं गरजेचं आहे. कारण पिढ्यानपिढ्या आपण जेव्हा जन्माला यायचो तेव्हापासून आजीबाईचा बट्ट्याच्या माध्यमातूनच आपण अशा औषधांच्या तूनच आपण मोठे झालेलो आहोत. तर तुम्ही ह्या ठिकाणी पाहिलात अशी बरीचशी दुर्मिळ औषधं आहेत जी फक्त आपण कधी ऐकलेली आहेत, कधी पाहिलेली नाहीत किंवा तुम्ही कधी ऐकलेली नाहीत. त्याच्याच विषयाने हा गणपती बाप्पा आता सगळ्यांना आवाहन करतोय की आपल्याला जे पूरक असलेलं आयुर्वेद आहे त्याचा आपण कास धरून इथून पुढे आपण याचं जतन करूया. आणि जर तुम्ही देखावामध्ये जर पाहिलं तर जसं मधाचं पोळं असतं, जसं निसर्गामधलं एकमेव जी गोष्ट असते ती परिपूर्ण शुद्ध असते, त्याचं जे काम करते ती मधमाशी. तर त्या डेकोरेशनमध्ये पाहिलं तर बॉर्डरला सगळ्या मधमाशा तुम्हाला दिसतात. त्या मधमाशांचं पोळं कसं असतं की निसर्गात असणारी जी जीवन संपदा असते ती गोळा करून ती आपल्याला 100% परिपूर्ण असं मध देते आणि त्या मधाचा आपण औषधामध्ये वापर करतो. त्या मधांच्याच घरांमध्ये आता आपल्या वनस्पती शास्त्रामध्ये किंवा निसर्गात उपलब्ध असलेल्या सर्व ज्या वनस्पती याचं जतन करण्यासाठी या पद्धतीने मांडल्या गेलेल्या आहेत. त्याच्यामुळे आपण या निसर्गामध्ये असलेल्या या वनस्पतींच्या माध्यमातून आणि या मधमाशींच्या माध्यमातून कसं जतन करावं, या आयुर्वेदाचा कसा पुढाकार घेऊन आपण आपलं आयुष्य कसं सुखकर करावं, हा एक दाखवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. त्यामुळे बाप्पा आपल्याला सर्वांना आवाहन करतोय की आताच्या या कलियुगामध्ये किंवा आताच्या अनुसार आपल्या शरीराला सुदृढ ठेवण्यासाठी परंपरेने हजारो वर्षापासून जी आयुर्वेदाची परंपरा आहे त्याचं तुम्ही सगळ्यांनी सांत्वन म्हणजे एक प्रकारचं जतन केलेलं आहे, ते तुम्ही पुढच्या पिढीला देणं ही त्याच्या मागची मुख्य भावना आहे. म्हणून या ठिकाणी जवळजवळ 125 दुर्मिळ आणि आपल्याला काही गोष्टी माहिती असलेल्या गोष्टींचं या ठिकाणी प्रदर्शन मांडलेलं आहे.
तुम्ही म्हणालात की यातल्या काही वनस्पती दुर्मिळ आहेत, त्या मग तुम्ही कशा मिळवल्या?
त्याचा बऱ्याच दिवसापासून अभ्यास आणि रिसर्च चालू होता, पण काय होतं वाचनामध्ये बऱ्याचशा गोष्टी येतात. आता जसं म्हणाल तर सुंठ आपल्याला माहिती असते, मिरी माहिती असते, ही सफेद मिरी आहे, त्याच्यानंतर मुरुड शिंगी असते, नंतर कोकम तेल तुम्ही ऐकलं असेल, पण चित्रक हे निमचा की कुटकी कोरुजन हे फार दुर्मिळ आहेत. त्या निसर्गाच्या सानिध्यात म्हणजे पूर्ण भारतवर्षामध्ये सगळ्या ठिकाणी सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये मिळतात. आता ह्या ठिकाणी जे आपण मुलतानी माती तुम्ही बघता, जे जी पूड मिळते, तर मूळ तिचं स्वरूप मुलतानी मातीचं अशा पद्धतीचं असतं.
कारण हिचं मूळ जे आहे मुलतानी मातीचं, हे पाकिस्तानच्या मुलतानमधून आहे, कारण तिथूनच ती जगभर दिली जाते. पण ती अशा स्वरूपात मूळच असते आणि त्याच्यानंतर तिचं पावडरमध्ये रूपांतर करून ते आपल्या घरापर्यंत पोहोचते. जर शिलाजीत पाहिलं तर शिलाजीतचं आपण बऱ्याच वेळेला कंटेंट म्हणतो. हे पूर्ण परिपूर्ण शुद्ध असं शिलाजीत आहे. हिमालय आणि जे आपलं केदारनाथ, उत्तराखंड या प्रदेशात मिळतं, हे असे म्हणजे ह्या शिलाजीत आपल्याला गोष्टी माहीत असतात, पण त्याचं मूळ स्वरूप कसं असतं. त्याच्यानंतर दारू हळद आपण ऐकलेलं असेल, नंतर हे कपूर कासले ऐकले असेल, मग त्यांच्या ॲक्च्युली त्यांचं बघण्याचं स्वरूप कसं असतं, त्यांचा निसर्ग. तर ह्या ठिकाणी जर पाहिलं तुम्ही तर प्रत्येक वनस्पतीच्या बिया, कुठे खोड, कुठे साल, कुठे फुल यांचा वापर केलेला आहे आणि ते फार दुर्मिळ आहे. आणि ह्या गोष्टींचं येणाऱ्या पिढीला माहिती असणं आवश्यक आहे, ही त्याच्या मागची भावना आहे. म्हणून हा गणपती बाप्पा सगळ्यांना आवाहन करतोय की येणाऱ्या पिढीने ही जी आपली संस्कृती आहे, हे जे बाळकडू आपल्याला पूर्वजांपासून मिळालेलं आहे, ते जतन करून पुढचा हा प्रवास चांगला चालू ठेवावा, यासाठी हा प्रयत्न. हा पूर्ण इको फ्रेंडली देखावा आहे आणि त्यासाठी मधमाशांचा आम्ही मुख्य स्रोत घेतलाय, कारण मधमाशांकडून फार शिकण्यासारखं आहे. कारण एका ग्रंथात लिहिलेलं आहे की ज्यावेळेला पृथ्वीतलावरून मधमाशा नाहीशा होतील, त्याच्या पुढील 1 ते 2 महिन्यामध्ये पूर्ण जग नष्ट होईल. कारण निसर्गामध्ये पूर्ण हे जीवन पूर्ण व्यवस्थित ठेवण्याची जी प्रक्रिया आहे हे मधमाशांच्या माध्यमातूनच होत असते. त्यासाठी हे पूरक असे जर तुम्ही बघायला तर मधमाशांच्या पोळ्याच्या आकाराची घरं केलेली आहेत आणि त्याच्यामध्ये सगळ्या दुर्मिळ वनस्पतींचं या ठिकाणी प्रदर्शन मांडलेलं आहे. ही त्याच्या मागची भावना आहे.
धन्यवाद सर आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
तुमच्या घरी सुद्धा यावर्षी असा एखादा अनोखा आणि पर्यावरणपूरक देखावा साकारला गेला असेल तर तुम्ही 2 लाखांपर्यंतची बक्षिसे जिंकू शकता. त्यासाठी तुम्हाला MahaMTBच्या इको फ्रेंडली गणेशोत्सव स्पर्धेत सहभागी व्हायचे. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमधल्या लिंकवर क्लिक करा आणि MahaMTBच्या सोशल मीडिया अकाउंट्सना भेट द्या.